नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका नव्या व्हिडिओसह मी आपलं स्वागत करतो आपल्या या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण ओळखा पाहू मराठी कोडी भाग 7 शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर आजची पहिली कोडी आहे 3 जण वाढायला, 3 जण वाढायला आणि 12 जण जेवायला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या कोडीचं काय उत्तर असेल आपण सर्वांनी विचार करूया आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग. तर या कोड्याचं उत्तर आहे घड्याळ. पुढचं कोडा आहे विद्यार्थी मित्रांनो, तू माझा भाऊ आहेस पण मी तुझा भाऊ नाही. तू माझा भाऊ आहेस पण मी तुझा भाऊ नाही. सांगा पाहू मी कोण आहे? विचार करा विद्यार्थी मित्रांनो, काय असेल या कोड्याचं उत्तर? तर या कोड्याचं उत्तर आहे तुझी बहीण. पुढचं कोडा आहे विद्यार्थी मित्रांनो, मी एका हत्तीच्या आकाराचा आहे. मी एका हत्तीच्या आकाराचा आहे, परंतु माझे वजन काहीही नाही. सांगा पाहू मी काय आहे? विचार करा विद्यार्थी मित्रांनो, काय उत्तर असेल या कोड्याचं? तर या कोड्याचं उत्तर आहे हत्तीची सावली. हत्तीची सावली ही हत्तीच्या आकारा एवढीच असते. पुढचं कोड आहे, मी फिरतो पण मला पाय नाही. मी फिरतो पण मला पाय नाही. मी रडतो पण मला डोळे नाहीत. मी रडतो पण मला डोळे नाहीत. सांगा पाहू मी काय आहे?
तर या कोड्याचं उत्तर आहे ढग. पुढचा कोडा आहे विद्यार्थी मित्रांनो, पुरुष असून पर्स वापरतो, पुरुष असून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो. ओळखा पाहू मी कोण आहे? तर मी आहे बस कंडक्टर. पुढचा कोडा आहे, चार खंडाचे एक शहर, चार खंडाचे एक शहर, चार विहिरी बिना पाणी, चोर 18 त्या शहरात, चोर 18 त्या शहरात, एक राणी, एक आला शिपाई, सगळ्यांना मारून मारून विहिरीत टाकी. ओळखा पाहू मी काय आहे? विचार करा विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपं कोडं आहे. तर कोड्याचं उत्तर आहे कॅरम. कारण कॅरममध्ये चार विहिरी, 18 गोट्या आणि एक राणी आणि एक शिपाई म्हणजेच एक टायगर असतो. पुढचं कोडा आहे विद्यार्थी मित्रांनो, अशी कोणती गोष्ट आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी कितीही चालली तरी कधीही थकत नाही? ओळखा पाहू. कधीही न थकणारी वस्तू म्हणजे जीभ. तर आपल्या या कोड्याचं उत्तर आहे जीभ.
पुढचा कोडा आहे, हवेत सोडीत काळ्या रेषा, हवेत सोडीत काळ्या रेषा, गावोगावी जाते राणी, गावोगावी जाते राणी, लोखंडाचा रस्ता हिचा, लोखंडाचा रस्ता हिचा, सांगा हिला ओळखेल कोणी? काय आहे उत्तर याचं? सांगा विद्यार्थी मित्रांनो. तर या कोड्याचं उत्तर आहे आगगाडी. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा भेटूया.